ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आहे दत्त जयंती आणि तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत दत्त जन्माख्यान आणि ते दिवसातून एकदा तरी नक्की ऐका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री दत्तात्रेय नमः. जय जया हो गजवदना, मंगालरंभी तुझीच प्रार्थना, वंदितो हो तुझ्या चरणा, ग्रंथ पावे सिद्धीसी. जय जया हो सरस्वती, आदिमाया तुझी शक्ती, बैसोनी माझे जीवेवरुती, ग्रंथ सिद्धी नेईचे. जय जया हो गुरुनाथा, कृपा कर ठेवणी माझिया माता, सिद्धीस न्यावे या ग्रंथा, हाची वर मज द्यावा. तुमचे होता कृपाबळ, ग्रंथसिद्धीसी जाय सफळ. हे वेदवाक्य जाणवनीळ, पुरांतरी बोलतेसे. ओम नमोजी श्री दत्त. गुणातीती अपरिमिता, मूळ माया विरहिता, जगत तारका सद्गुरु, पुरब्रह्मा सनातना, निष्कलंका निरंजना, हे शून्याती निर्गुणा, गुण निर्गुणाती तू. जय जया हो अत्रिनंदना, जय जया हो परात्मगहना, जय जया हो मधुसूदना, कृपागहना जगद्गुरु. जय जय हो दिगंबरा, जय जय हो करुणाकरा, जय जय हो दयासागरा, करुणावर्णा दीनबंधू, जय जय हो भक्तपालका, जय जया हो जगव्यापका, जय जया हो जगन्नायका, कृपा करी दीनावरी. जय जया हो अवधूता, जय जया हो विश्वकर्ता, जय जया हो कृपावंता, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती, ऐसा महाराज गुरुदत्त. त्याचे महात्म्य ऐसे वर्णित, चित्त देऊन्या सावचित्त. एक सकळ श्रोते हो, पूर्वी नारदे तप अपार केले, तयासी श्री विष्णू प्रसन्न झाले, वर देवासी आले. मग तेने केला प्रणिपात, करोनी साष्टांग नमस्कार, उभा राहिला जोडूनी कर, जय जय विष्णू करुणाकर. उपेक्षित वर देईजे, अवघे रजगुण तमोगुण, हे हृदय विरहित करुण, मुख्य सत्वरूप जाण. ते दाखवी मज लागी, ऐसा बोलता नारद मुनी, सांगता झाला कैवल्यदानी. एक सकाया चित्त देऊनी, सत्वरूपाचा विचार, त्रिभुवनीचे सत्वरूप ते मीच आहे बा जाणीजे, परितम मजसी पाहिजे, म्हणून सत्व मी कमी हो. ऐसे बोलता मोक्षदानी, नारद मुनी जोडुनी पाणी, विचारिता झाला तये क्षणी, तम कासया सांग पा. मग श्री विष्णू बोलत, जरी मी सत्वरूपी आहात, तरी माझी हस्ते दैत्य मरणारे नाहीत सहासी. हे जाणून्या मानसी, किंचित सत्व विधिहरांशी देऊनी तमोगुणाशी रजोगुणांशी जवळ केले. ऐसा विचार आहे नारदा, जरी तुझ पाहिले सत्वगुण संपदा, तरी एक आहे ब्रह्मवृंदा सांगतो सकळ परियेसी. जरी ब्रह्मा विष्णू त्रिनेत्री तिघे होतील एकत्र तरीच सत्वरूप स्वतंत्र दृष्टी पडेल जाणपा. ऐसे ऐकुनी उत्तर बोलता झाला मुनिवर त्रिपुरांतक विधी चक्रधर करीतो एकत्र जाणपा. ऐसे बोलोनी ते वेळी नारद आले भूमंडळी तटस्थ झाली सुरमंडळी हा संवाद ऐकुनिया. भूमंडळी नारद मुनी विचार करी अंतकरणी ब्रह्मा विष्णू शूळपाणी एकत्र कैसे होती ते. ऐसा विचार करी त्रिभुवनी नित्य हिंडत तव एके दिवशी अवचित अत्री सदना पातला. ऋषी नव्हता आश्रमात उभा राहिला ब्रह्मसुत अनुसयेने देखुनी त्वरित आसन दिधले बैसवया. आसनी बैसुनी नारद मुनी आपण कांडाया बैसे अंगणी. इतुक्यात अत्रिमुनी अकस्मात पातला. स्त्रियेप्रती बोले उत्तर उदक देई हो सत्वर. ऐसे एकांताची ते सुंदर उठती झाली ते काळी. मुसळ गेले हाते वरुते ते तसेच सोडिले तेथे आणुनी दिधली पतिते उदक झारी देधवा. ऐसे देखुनी ब्रह्मसुत मनात तेव्हा आश्चर्य करीत धन्य धन्य माऊली सत्य अनुसया सती हो. मनी विचारी नारद मुनी अनुसया प्रतिव्रते माझी शिरोमणी हिचे दर्शन करुनी दोष जातील निर्धारे. मग तेथून नारद निघाला मनात विचार एक योजिला आता जाऊनी वैकुंठाला लक्ष्मीपाशी सांगावे. तेने होईल कार्यसिद्धी हे जाणूनिया आत्मशुद्धी. तेथून निघाला त्रिशुद्धी पवन वेगे करुनिया. वैकुंठासी जाऊनी सत्वर लक्ष्मीपाशी समाचार सांगता झाला मुनीश्वर अनुसयेचा तेथवा. नारद सांगे लक्ष्मी लागोनी अनुसया सती अत्रिपत्नी त्रिभुवनात पाहता शोधोनी तिची सरी न येची पा. प्रतिव्रता माझी शिरोमणी स्वरूपे जैसे लावण्य खानी तिचे चातुर्य पाहता नयनी परमानंद वाटतसे. हा सकळ वृत्तांत ऐकता लक्ष्मी झाली विस्मित चित्ता म्हणे मृत्युलोकी पतिव्रता ऐसी सत्वरक्षक आहे की. तरी आता श्री विष्णूची पाठवुनी तिचे सत्व घेईन हिरवुनी. ऐसे ऐकुनी नारद मुनी परम संतोष पावला. मग तेथून नारद निघाला मनोवेगे कैलासी गेला पार्वतीसी वृत्तांत सांगिला लक्ष्मी सारखा तेथवा. वृत्तांत ऐकुनी पार्वती विस्मित झाली परमचित्ती म्हणे नारद सांगती कीर्ती काय आश्चर्य मानवाचे. नारद म्हणे वा मृडानी अनुसयाचे तुलने लागुनी तूही न पुरसी ही गजास्यजननी ऐसे मज वाटतसे.
उमा ऐकुनी हे अवसरी परम क्रोधावली अंतरी आदिमाया निर्धारी काय बोले ब्रह्मसुतासी. आता धाडुनी कैलासपती सत्वहरण करीन निश्चिती. ऐसे बोलता पार्वती नारदासी आनंद. मग नारद निघाला तेथुनी गेला सत्यलोक लागुनी. सर्व वृत्तांत पूर्ववत सांगुनी सावित्री तेव्हा क्षोभविली. सावित्री क्षोभली हे देखता आनंद वाटे ब्रह्मसुता म्हणे आपुले कार्य आता सत्वरची होईल. ऐसे ऐकुनी चित्ती नारद निघाला पवनगती. तव ते समयी त्रयमूर्ती आपुलेले स्थाना पातले. तव स्त्रिया वृत्तांत सांगती मृत्युलोकी मानव वसती. त्यात एक अनुसया सती आहे पहा ऋषीपत्नी. पतिव्रता माझी शिरोमणी स्वरूपे असे लावण्यखानी. नारद मुनी सांगोनी गेला आता निर्धारे. तरी जाऊनी अत्री आश्रमासी तिचे सत्व हरावया निश्चयसी. ऐसे ऐकुनी ऋषिकेशी ब्रह्मा त्रिनयन अवश्य म्हणे. विधी रुद्र शार्ङ्गगणी त्रयमूर्ती एकत्र मिळुनी. अत्रिमुनीच्या सदनी येऊन उभे राहिले. द्विजस्वरूप धरुनी जाण उभे राहिले अंगणी येऊन. हे अनुसयेने देखुने आसन दिधले बैसवया. आसनी बसता सत्वर म्हणती क्षुधा लागली फार. नग्न होऊनी निर्धार इच्छा भोजन देईजे. ऐसे ऐकुनीही ते सती विस्मय करी बहुत चित्ती. काय बोले तयाप्रती ऐका सादर श्रोतेहो अवश्य म्हणून अवसारी. गृहात गेली हो सुंदरी पतीलाही निवेदन करी नमस्कारोनी तेथवा. ऋषी अंतरी विलोकोनी पाहे जव आत्मज्ञानी. तव चतुर्मुख रुद्र पन्नगशयनी छळना लागी पातले. हे जाणूनिया मानसी तीर्थगंडी देही कांतेसी. गंगा प्रोक्षणी तिघांसी भोजन देई जाणपा. तीर्थगंडी घेऊनी सत्वरी बाहेर आली ते सुंदरी. गंगोदक प्रोक्षण करी त्रयमूर्तीवरी देधवा. गंगोदकाचा स्पर्श होता बाळे झाली हो तत्वता. हे देखुनी पतिव्रता काय करी ते वेळ. कंचुकी सहित परिधान फेडूनी ठेवीन लागता क्षण. नग्न होऊनिया जाण बाळाजवळी बैसतेस. बाळे घेऊनिया मांडीवरी स्तनी लावी तेव्हा सुंदरी. पान्हा फुटला ते अवसरी देखुनी सती आनंदे. तिन्ही बाळे शांत करुनी पाळण्यात निजली नेऊनी. जन्मकथा सांगेन हालवितेस निज छंदे. ऐसे कित्येक संवत्सर लोटले तव नारद अकस्मात पातले. अत्री मुनींनी आसन दिधले बैसावया नारदासी. तव नारद विलोकोनी पाहात ब्रह्मा चतुर्भुज कैलासनाथ. हे तिन्ही बाळ खेळत मठामाजी कौतुके. ऐसे देखुनी ब्रह्मसुत मुनी झाला हर्षभरित.
आता जाऊनी वैकुंठात लक्ष्मीपाशी सांगावे. ऐसे विचारुनी चित्ती नारद निघाला पवनगती. जाऊनिया वैकुंठाप्रती लक्ष्मीसी पुसतेस. म्हणे वा आदी माहे वाहिले श्री विष्णू कोठे गेले. ऐसे ऐकुनी लक्ष्मी बोले सूत सुतासी देदवा एक सकया हा विरिची सुता मी नहे विष्णूची वार्ता. ऐसे सिद्धुजा सांगता सृष्टी कर सूत बोलतेसे. कर्म मुपीसी अतिपावन अत्रिवाश्रम आह जान तो ठाई जनार्दन विधिहरांसह वसतेस. ऐसे सांगोनी कमळ जे प्रती नारद गेला कैलासापती. गिरजेस सांगोन निश्चिती सत्यलोकाशी जातेस. नारद आला हे पाहून सावित्री पुसे वर्तमान. म्हणे नारदा एक वचन चित्त देऊनी निर्धारे. नारद म्हणे सावित्रीशी काय हो मज लागी पुससी. एरी म्हणे चतुर्वक्ष पंचपक्वन ऋषिकेशी कोठे गेले सांगपा. विधिसूत म्हणे अवसारी सावित्री सांगतो ते अवधारी. चतुर्भुज चतुर्वक्ष द्विपंचकारी मृत्युलोकी वसताती. ऐसे बोलता ब्रह्मपुत्र तिघी मिळाल्या एकत्र. जोडूनी हा पाणीपात्र नारदासी विचारती. पूर्वीपासूनी वृत्तांत नारद कैसा सांग त्वरित. एरू म्हणे एका त्वरित चित्त देऊनिया पूर्वीचा. अत्रिमुनींचे आश्रमासी तुम्ही पाठविले छळनासी. ऐसे सांगता नारदासी काय बोलिल्या तेदवा. अत्रिआश्रम कर्मभूमीशी कोठे आहे सांग आम्हासी. आम्ही जाऊ तया ठायासी घेऊन येऊ भ्रतार. ऐसे ऐकता ब्रह्मसूत तिघी पती काय बोलता. माझिया मागे यावे त्वरित दाखवीन तुम्हासी. दुरीन दाखवीन आश्रमासी मी न येऊ हो तया ठायासी. ऐसे बोलूनी तिघांसी विधिसून घेऊनी निघाला. पुढे जातेस नारद मुनी मागे येताती तिघी जणी. आश्रमा समीप येऊनी उभा राहिला ब्रह्मसूत. उमा सावित्री सह लक्ष्मीसी पहा म्हणे आश्रमासे. एरी म्हणती नारदासी चाल आता मठात. नारद म्हणे मी ये आश्रमात तुम्हीच जावे यथार्थ. ऐसे ऐकुनी त्वरित आश्रमात प्रवेशला. तव ते प्रतिवर्ता महासती जिची त्रिभुवनात झाली कीर्ती. ती मांडीवर घेऊनी त्रिमूर्ती खेळवितेसे आनंदे. हे देखनी उमा रमा सावित्री नमस्कार घालिती धरती. धन्य धन्य ऋषी अत्री धन्य अनुसया सतीयो. मग उठूनिया सस्वर उभ्या राहिल्या जोडूनी कर. अनुसयेचे देखोनी साचार पुस्ती झाली तया ते. कोण तुम्ही सांगा त्वरित काय उपेक्षित असेल चित्त. ते सांगावे निश्चित देईन जाण तुम्हा ते. हे ऐकुनिया निश्चिती सावित्री लक्ष्मी पार्वती बोलत्या झाल्या अनुसयेप्रती. पती आम्हा ते देईजे. एरी म्हणे तुमचे पती कोठे आहेच सांगा निश्चिती.
ऐसे ऐकुनी पार्वती सावित्री लक्ष्मी काय बोले. शिवब्रह्मा वैकुंठपती माझे माते हे जाणीजे अमुचे पती तुझे घरी बाळ निश्चिती होऊनी क्रीडाती स्वच्छंदे. ऐसे अनुसयेने ऐकुनी गृहात गेली उठुनी पती लागली नमस्कारुनी सर्व वृत्तांत सांगितला. ऐकुनी तेव्हा ऋषी बोलत तीर्थगंडी नेई त्वरित गंगा प्रोक्षुनी पूर्ववत करून देई जाणपा. ऐसे ऐकुनी ते अवसारी तीर्थगंडी घेतली सत्वरी बाहेरी येऊनी झडकारी काय बोलली तिघी ते. तुमचे पती निश्चित खेळताती अंगणात ते घेऊनिया त्वरित जावे आपले स्वस्थाना. हे ऐकुनी मृडानी सावित्री लक्ष्मी तिघी जणी बोलत्या झाल्या सती लागोनी ओळख आम्हासी पुरेना. तरी माते तुझे जाण पूर्ववत देई हो करून. ऐसे तीसह नमस्कारुनी प्रार्थित्या झाल्या देदवा. निरभिमानी झाल्या चित्ती ते देखुनी अनुसयाती काय बोलले तिघे व्रती. देते निश्चिती पती तुम्हा. मग तिने गंगोदक प्रोक्षुनी विधी नीलकंठ नीलवर्ण त्रिमूर्ती पूर्ववत करुनी दाखवल्या सर्वाते. तव ऋषी झाला बोलता आम्हा लागी टाकुनिया जाता देवाधिदेव को हो काय आता त्रयमूर्ती बोलतेसे. अत्री अनुसया ऐसी बोलती हे ऐकुनी त्रयमूर्ती बोलते झाले ऋषीप्रती. आम्हासी तेथुनी न जावे. तव अकस्मात नारद पातला श्री विष्णूशी नमस्कार केला. म्हणे आता त्रयमूर्ती एक झाला दाखवा कोठे सत्वरूप. माझे पूर्वपुण्य फळा आले त्रिगुणात्मक ऐक्य झाले. हे ऐकुनी देव बोलिले नारदासी तेदवा. तुम्ही पूर्वी प्रयत्न केला अमुप युगादी युगादी तप तरी पाहे बा अजी सत्व स्वरूप डोळे भरी नारदा. तो दिवस परमपावन एका त्याचे नामविधान सांगतेस सविस्तर पूर्ण चित्त देऊनी ऐकावे. माझ्या माझी मार्गेश्वर उत्तम महिना प्रियकर तीर्था माझी तिथी थोर चतुर्दशी शुद्ध पै वार बुधवार कृतिका नक्षत्र ते दिनी ब्रह्मा विष्णू त्रिनेत्र तिघे मिळूनी एकत्र शुद्ध सत्व निवडले. त्रयमूर्तीचे सत्व मिळूनी मूर्ती केली असे निर्माण ठेविते झाले नामभिधान दत्तात्रेय अवधूत. हा सोहळा देखुनी अनुसया सती हर्षभरित झाली चित्ती म्हणे परब्रह्म सत्वमूर्ती दृष्टी पडली आज हो. धन्य धन्य भाग्य आजची निदान देखिले त्रिभुवनीचे फळ पावले पूर्वपुण्याचे जन्मजन्मी एधवा. तव इंद्रादिक सुरवर येथे झाले सत्वर करुणी साष्टांग नमस्कार उभे राहिले बद्धांजली. पूजा करुणी षडोपचार उभे राहिले जोडुनिया कर. नारद तुंबर गंधर्व किन्नर गायन करती एकसरे. यथाविधी पूजा करून स्तुती करी ब्रह्मनंदन तैसीचे तो सहस्रनयन स्तवन करी प्रीतीचे. जय जय हो अत्रिनंदना जय जय हो कृपाघना जय जय हो मधुसूदना पूर्णब्रह्मा सनातना तू जय जय हो करुणाकरा जय जय हो दयासागरा जय जय हो कृपाकरा त्रिगुणात्मक दयाब्धी जय जय हो निर्विकरा जय जय हो अत्रिकुमारा तू परात्पराचा सोयरा भवतारक शताब्दी हो.
तव तुमची कृपा हो तव मूक होय पंडित तयाची काय न्यून पदार्थ त्रिभुवनी असेना. गुरुकृपा होता पूर्ण तयासी होय ब्रह्मज्ञान. हे पुरांतरी वचन ब्रह्मादिक बोलती. ऐसी स्तुती जव करीत तव प्रसन्न झाले कृपाघन दत्त. देता झाला उपेक्षित वरदान देदवा. कोणी करील आराधन उपासना विधियुक्त पूर्ण तये ठाई रात्रंदिन मी राहीन जाण नारदा. दत्तात्रेय नामे करुण कोणी करिता माझे स्मरण तात्काळ उभा राहीन सहस्रनयना जाणपा. जो प्रातकाळी नित्यनेम दत्त दत्त उच्चारी नाम तया लागी मी सकाम भेट देईन निर्धारे. कोणतेही रूपे करून द्वादशमास भरता पूर्ण तया लागी मी भेटेन हे वचन सत्य सत्य. उपासना विधियुक्त करुणी गुरुवचनी विश्वास ठेवूनी जो रात्रंदिन माझे ध्यानी लक्ष लावीन नारदा. तया लागी मी एक क्षण नारद न जाय कोठे टाकोन प्रातकाळी तया लागून भेट देईन प्रत्यक्ष. ऐसे देता वरदान आनंदला ब्रह्मानंद सुराधिक सहस्रनयन हर्षभरित झाले. करुणिया जय जयकार सुमने वर्षती सुरवर विमानारूढ शचीवर जाता झाला स्वस्थाना. ऐसा दत्तात्रेय जन्म पूर्ण एकती पठती रात्रंदिन तयाची मी निजांगे करून रक्षीन रक्षीन त्रिवाचा. हा ग्रंथ गृहामाजी असावा नित्य नेमे हे प्रेमे पूजावा देव पूजे माझी ठेवावा आदरे करुणी समस्ती. त्याची फळश्रुती हेची पूर्ण ऐश्वर्य चढे रात्रंदिन यशकीर्ती सदा कल्याण प्राप्त हे न तयाची. स्वामी कृपेचा हा ग्रंथ वरी दाशरथीचा आशीर्वाद त्याचे चरणी मस्तक ठेवीत मनोमधव निजप्रेत. इति श्री दत्ताख्यान संपूर्ण. शुभमंतु. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.